हॅलो फ्रेंड्स, लिगल ओशन पेजवर तुमचं स्वागत आहे. माझं नाव प्रशांत आणि तुम्ही पाहत आहात legal ocean property law. आपण नेहमी पाहतो की किरायदार आणि घरमालक यांच्यामध्ये नेहमी काही ना काही कारणावरून भांडण होत असतात. तिथे आपल्याला रेंट ॲग्रीमेंटऐवजी लिव्ह अँड लायसन ॲग्रीमेंट करायला पाहिजे. याचे खूप सारे फायदे आपल्याला होत असतात. सर्वात पहिला फायदा असा होतो की किरायदार हा तुमच्या प्रॉपर्टीवर कधीही क्लेम करू शकत नाही, आपल्या प्रॉपर्टीवर कब्जा करू शकत नाही. आपण नेहमी पाहत असतो की खूप सारे केसेस असतात ज्यामध्ये प्रॉब्लेम दिसून येतात की किरायदार घरमालकाच्या प्रॉपर्टीवर कब्जा करून बसतात. यापासून तुम्ही सेफ असता. यामध्ये दुसरा फायदा असा आहे की जेव्हा तुम्हाला काही अडचण असल्यास तुम्ही केव्हाही घर खाली करण्यास सांगू शकता किंवा इविक्शन नोटीस देऊन त्याला सूचित करू शकता. तिसरा फायदा असा आहे की किरायदार घरमालकावर कुठल्याही प्रकारची केस करतो त्यावेळी तुम्हाला कुठलाही